हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Yummy Swadमध्ये. आज मी हादग्याच्या फुलाच्या पानांची भाजी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहे. ही भाजी गावाकडे बनवली जाते, म्हणजे गावरान जिथे श असते गावाकडे ही भाजी जास्त प्रमाणात बनवली जाते आणि ही भाजी बनवायला खूपच सोपी आहे आणि चवीला पण खूप छान लागते. तर चला तर ही भाजी कशी बनवतात पाहूया. हे पहा फ्रेंड्स, मी इथं हादग्याची फुलं घेतली आहे. याप्रमाणे असतात, काही पिवळसर, काही पांढरे असतात, काही थोडेसे गुलाबी असतात. तर हे पहा, याप्रमाणे ही गुलाबी पण असतात. तर ही फुलं मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता आपल्याला या शेंगा फुलातली शेंगा काढून टाकायची आहे. ते पहा, या शेंगामध्ये अशी फु शेंगा सॉरी या फुलामध्ये अशी शेंगा असतात. ही कवळी शेंगा आहे, ती याला काढून टाकायची आहे. ती शेंगा आपण सगळी काढून घेऊ आणि ह्या हे पण कळी आहे, तर कळीला आपण असे थोडे खोलून घेऊ आणि यातली शेंगा काढून घेऊ, कारण की या शेंगामुळे ही भाजी आहे ना थोडी तुरट लागते. आणि याचे सगळे पाने असे आपण वेगवेगळी करून घेऊ. ते हे सगळे पाने आपण वेगवेगळी करून घेऊ. ते पहा फ्रेंड्स, मी सगळे पाले वेगवेगळे करून घेतले. ते हे पाने आता मी बारीक चिरून घेणार आहे आणि त्यासाठी मी एक कांदा त्या भाजीमध्ये मी टाकण्यासाठी एक कांदा घेणार, एक छोटा टोमॅटो, दोन लाल मिरच्या आणि दोन ते चार लसणाच्या पाकळ्या. ते कांदा आणि टोमॅटो हे मी बारीक कापून घेणार आहे. हिरव्या मिरच्या सुद्धा मी बारीक कापून घेणार आहे आणि हे पाले सुद्धा पानं आहे, फुलांची पानं, यांना सुद्धा मी बारीक कापून घेणार आहे. हे पहा फ्रेंड्स, मी याला बारीक कापून घेतले. कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, लाल मिरची हे सुद्धा मी बारीक कापून घेतले. तर चला तर ही भाजी कशी बनवतात बघूया. येथे एक मोठा चमचा तेल टाकलाय. तेल थोडं गरम झालं की आता अर्धा चमचा जिरे जिरे टाकून घेतलंय मी याच्यात. जिरे थोडे लाल झाले की याच्यात मी लसूण टाकणार आहे आणि याच्यात मिरची पण टाकून घेणार आहे. आता याच्यात मी चिरलेला कांदा टाकणार आहे. कांदा थोडा लाल झाला की याच्यात मी टोमॅटो पण टाकून घेणार आहे आणि दोन मिनिटं याला परतून घेऊ. टोमॅटो चांगला थोडासा नरम झाला की याच्यात आपण मीठ आणि भाजी टाकून घेऊ. तर थोडासा नरम होईपर्यंत आपण याला भाजून घेऊ. तर पहा, इथं कांदा थोडासा आणि इथं चांगले नरम झालाय. आता याच्यात आपण भाजी टाकून घेऊ. याच्यात मी हळद टाकणार नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजवलेली टाकू शकता. तर मी इथं ही भाजी टाकून घेणार आहे आणि गॅस थोडा मीडियमवर ठेवणार आहे. ही भाजी पटकन बनते आणि खायलाही खूपच छान लागते.
आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. ही भाजी शिजून कमी होते, तर त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाका. याला मिक्स करून घेऊ मी. तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखट, हळद, धने पावडर, हरभऱ्याची डाळ सुद्धा टाकू शकता. तर ही मी भाजी एकदम सोप्या पद्धतीने बनवली आहे, झटपट बनते आणि खायलाही खूपच छान लागते. आता या भाजीला मी दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवणार आहे. इथे तीन मिनिटं झाले आणि ही भाजी एकदम मस्त शिजली आहे. तर याला आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. जास्त शिजवायची गरज नाही पडते, ही लगेच शिजून जाते. हे पहा फ्रेंड्स, हादग्याच्या फुलाच्या पानाची भाजी बनली आहे आणि खायलाही खूपच छान आहे. ही लवकर शिजते पण आणि सगळ्यांना पण आवडेल. तर गावाकडच्या पद्धतीने ही भाजी मी कशी बनवते ती तुम्हाला दाखवली आहे. तुम्हाला ही जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.